नमस्कार, Mann ki Ashaमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे मिक्स भाजी. तर हे आहे शिमला मिर्च अशी उभी चिरून घेतली आहे आणि बटाटा पण घेतला आहे असा उभा चिरून, थोडासा पातळ पुडी करून, आणि टोमॅटो पण असं उभी चिरून घेतलं आहे, कांदा पण उभा चिरला आहे. तर पहा अशी जबरदस्त भाजी ज्यांना कोणाला आवडत नसेल ना, एकदा बनवून पहा, खूप छान लागते. तुम्हाला बटाटा नसेल टाकायचा तर नका टाकू, कांदा पण नाही टाकला फोडणीला तरीसुद्धा चालतं. पण मी हे सगळं आता आज करते, बनवते. कधी कधी अशा प्रकारे पण भाजी बनवते तर खूप छान लागते. आता कढई तापलेली आहे, त्याच्यामध्ये आपण लसूण टाकला आहे मी आधीच. अगोदर तेल गरम करून टाकलं तरी चालतंय, नंतर टाकलं तरी चालतंय. कढई खूप तापलेली आहे म्हणून मी लसूण अगोदरच टाकला. हे पहा, जिरे टाकले. लसूण जिरे लगेच टाकायचं बरोबरच, कधी पण फोडणीला लसूण जिरेला सारखाच टाईम लागतो गरम व्हायला. आता जिरे लसूण थो थोडंसं तडतडायला लागलं का मोहरी टाकायची त्याच्यामध्ये. लसूण पण आता लाल झालाय, जिरे मोहरी सगळं छान असं लाल झालंय, तडतडलंय छान असं. तर आता कांदा छान असं कांदा परतून घ्यायचा, कांदा चांगला लालसर परतून घ्यायचा. कांदा छान असा लालसर परतलाय आता. तर याच्यामध्ये आपण हे सगळं बटाटा, शिमला मिर्च, टोमॅटो चिरलेलं हे सर्व टाकायचं. आता हे छान असं एक मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं. आता एक मिनिटभर छान असं परतून झालेलं आहे आपल्या या भाज्या. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. चवीप्रमाणे आपल्याला जसं लागतं तसं मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर हळद टाकायची. हळद पण आपण नेहमीच्या भाजीला टाकतो तशीच टाकायची. तिखटसुद्धा आपल्या चवीनुसार टाकायचं. शिमला मिरची असली का जरा मसाला जास्त वापरायचा, कारण त्याला जास्त चव नसते म्हणूनसाठी. आता हे सगळं छान असं परतून घ्यायचं, सगळं मिक्स झालं पाहिजे. मसाला, हळद, मीठ सगळं टाकले आपण, ते सर्व परतून घ्यायचं असं छान, सगळ्या सगळीकडं मिक्स झालं पाहिजे ते भाजीमध्ये. आता हे सर्व मिक्स झाल्यानंतर आता हे पहा, गॅस आतापर्यंत आपला एकदम फास्ट होता, एकदम मोठा ठेवायचा गॅस. आता हे सगळं मिक्स केल्यानंतर आपल्याला एकदम स्लो म्हणजे खूप स्लो करायचा गॅस, पूर्ण बारीक करून ठेवायचा. आणि त्यामध्ये आता थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकायचा. तुम्ही शेंगदाण्याचा कूट ज्यांना नसेल जमेल जमत नसेल तर नाही टाकला तरीसुद्धा एवढी छान भाजी लागते. तर चला, आम्हाला आवडतं शेंगदाण्याचा कूट, तर हे छोट्या चमचने दोन चमच टाकलाय, एक चमच बी टाकू शकता थोडासा. आणि आता याच्यावर आपल्याला ठेवायचं आहे झाकण आणि गॅस करायचा आहे एकदम खूप कमी करून ठेवायचा आहे. तर आपण हे एक तीन चार मिनटं करता अशीच भाजी ठेवून देणार. त्याला पाणी वगैरे सुटतं, टोमॅटो ते आहे मीठ टाकले, त्याला अंगचंच पाणी सुटतं, त्यात पाणी वगैरे काही टाकायची गरज नाही. आणि हे आता असंच आपण एक दोन चार मिनटं ठेवूया, वाफेवर छान अशी भाजी सगळी शिजून निघते. तर तोपर्यंत चला बघूया. तर आता झाले आहे तीन चार मिनिट, तर चला पाहूया भाजी आपली. तर हे पहा कसलं एकदम पाणी वगैरे सुटलंय त्याला, मीठ वगैरे असतं ना. आता हे शेंगदाण्याचा कूट तसाच ठेवलेला मी वरती टाकलेला. तर हे पहा, हे मिक्स करून घ्यायचा तो शेंगदाण्याचा कूट, छान असं एकजीव करायचं. बघा भाजी छान अशी शिजली आहे कशी पाहायचं. बट हे शिमला मिर्च, टोमॅटो, कांदा लगेच शिजतं, फक्त बटाटा पाय पाहायचा शिजलाय का बघा, छान शिजलाय असा. हे आपलं पळी काय असेल ना चमच उलातनं, याने असं बघायचं लगेच बाजूला झाली फोड त्याची, छान असं शिजलं समजायचं. तर कशी वाटली व्हिडिओ? एकदम सोपी पद्धत भाजीची. कोथिंबीर असेल तर कोथिंबीर टाका वरून. आता काही कोथिंबीर नाही, इकडे मुंबईला सारखा पाऊस असतो, आणली कोथिंबीर किती लगेच वापरायला लागते, नाही तर सगळे सडून जाते, पाणी लागलेलं असतं फ्रीजमध्ये पण नाही टिकत ती कोथिंबीर. तर आता सध्या आहे सुकलेली, सुकून ठेवलेली आहे मी, ती टाकत असते मी कधी कधी, ओली कोथिंबीर नसेल तर, पण आज काय मी आता टाकत नाही याच्यामध्ये. तर कशी वाटली भाजी ते नक्की सांगा. तर चला कशी झाली तुम्हाला दाखवते भाजी मी आता कशा प्रकारे बनवली. तर ही पहा झटपट कशी छान अशी भाजी झाली आहे, एवढी छान झाली आहे ना, मस्त जबरदस्त. हे पहा कसं छान असा कलर वगैरे, कशी सुकी एकदम छान मसालेदार अशी छान भाजी झाली आहे आपली. नक्की अशा प्रकारे भाजी बनवून पहा आणि कमेंट करून नक्की सांगा. खूप कमी वेळामध्ये होते भाजी, एक चार पाच मिनिटामध्ये छान शिजून निघते. तर धन्यवाद भाजी व्हिडिओ पाहिल्याबद्दल.
आणि हा मला एक सांगायचं, माझी व्हिडिओ मी डायरेक्ट काढते आणि डायरेक्ट तशीच टाकते, एडिटिंग वगैरे काहीच करत नाही, कारण मला एडिटिंग काहीच येत नाही. मी आपली व्हिडिओ बनवते आणि सरळ टाकून देते अशीच. तर प्लीज समजून घ्या, तर दुसऱ्यांना पण सांगत जा माझ्या रेसिपी कशा आहेत त्या. खूप सोप्या पद्धतीचं जर कोणी पाहिलं, कमेंट वगैरे केलं तर अजून काहीतरी बनवून दाखवायला उत्साह येतो माणसाला. तर प्लीज कमेंट करून सांगा कशी वाटली ती भाजी. धन्यवाद सगळ्यांचं.